You're watching Ahmednagar City Channel.
ख्रिस्ती समाजाच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा. शहरात ख्रिस्ती समाजाच्या वतीने महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांना जाहीर पाठिंबा देण्यात आलाय. सचिन जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत ख्रिस्ती समाजाच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा देण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात ख्रिस्ती समाजाचे बांधव उपस्थित होते. प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, Nagar.
सर्व या ठिकाणचे नागरिक आले, पालक साहेब व सर्वच आमच्याबरोबर आलेले बाकीचे मित्र, आज या ठिकाणी आपण आपल्या समस्या मांडल्यात. पालक साहेबांनी सांगितलं की पूर्वीच्या काही समस्या चांगल्या पद्धतीने सोडवल्या गेलेल्या आहेत आणि बायांचे या ठिकाणी समर्थक आहेत, त्यांनी सांगितलं की पुढचे प्रश्न सुटले जातील. तरी माझ्यापेक्षा ते रोज भाईयांसोबत असतात, पाळक साहेबांना विश्वास आहे. आणि तुम्ही पाण्याची आणि रस्त्यांची काळजी करू नका, तो तर पर्व भाईयांनी हाती घेतलेलाच आहे. आत्ता आपला मेन रस्ता जो तारकपूर रोडचा चालू आहे, म्हणजे पत्रकार चौक ते DSP चौक, तो एकदा पूर्ण झाला की आतले पण रस्ते सुरू होऊन जातील.
हॅलो. हा ये ना.
नगरमधले जवळजवळ 26-27 काहीतरी रस्ते एकंदरीत मंजूर आहेत, पण त्यातले फक्त 10 रस्ते आत्ता काहीतरी चालू झालेले आहेत.
हं. जेवू राहिली का?
तरी एवढे सगळे आपल्याला ट्रॅफिक वाढल्यावानी वाटते सगळे, कारण की बाकीच्या रस्त्यांचा रोड इकडं आले.
जे आले पण झालं आता. आता जेवण करायचं. नाही, हे कांदे प्रार्थना.
आपले आतले जे रस्ते आहेत ते एवढे संपले की सुरूच होते, कारण तुमचा या इथं हायवेचा रोड जवळच आहे त्याच्यापासून.
हा ये.
आणि पाणी जे गेलेलं आहे तर ते भैयांसोबत बोलतेनच, पाळक साहेबसुद्धा आता इलेक्शन झाल्यावर कानावर घालते, त्यांनी आपण तो पण प्रश्न लवकरात लवकर सोडवू.
हा ये लवकर ये. कुलूप लावून ये. हं.
तरी आपला हा विकासाचा पर्व चालू ठेवण्याकरता बाकीच्यांनी, माझ्या अधिवक्त्यांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे, पालक साहेबांनी सांगितलेलं आहे, सोनवणे सरांनी सांगितलेलं आहे, सगळ्यांनी सांगितलं आहे. तरी मी पण परत एकदा सांगेन की 4 नंबर अनुक्रमांक समोर घड्याळाचं चिन्ह आहे, ते आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी जाऊन ते बटन दाबावे ते चिन्हासमोरील आणि भैयांना भरघोस मतांनी आपलं मत देऊन त्यांना विजयी करा.
लाडके माननीय संग्रामभैया जगताप साहेब, त्याचप्रमाणे आज या ठिकाणी मिशन कंपाऊंडमध्ये उपस्थित राहिलेले आमचे सन्माननीय सचिन भाऊ जगताप साहेब, आमचे सरोज सावे दादा, आमचे मिशन कंपाऊंडमधले रहिवासी सेंट सेव्हियर चर्च सचिव Sanjeev Kakade sir, Abhijit Kakade sir, Prashant Pagare sir आणि आपण सर्वजण या ठिकाणी आलेला आहात. वास्तविक पाहता मिशन कंपाऊंडमध्ये राहत असताना माननीय संग्रामभैया जगताप यांचं आगमन चर्चमध्ये देखील झालेलं होतं. त्यांनी चर्चची परिस्थिती पाहिली, आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं आणि त्यांच्या माध्यमातून चर्चचा जो मोठा टॅक्स आलेला होता त्यांनी तो माफ केला आणि त्याच्यामुळं आम्हाला खूप आनंद वाटला की एवढा मोठा जो टॅक्स चर्चचा आलेला आहे. वास्तविक पाहता या मिशन कंपाऊंडमध्ये बऱ्याचशा समस्या आहेत.
आत्ताच आपण ऐकलेले आहेत, व्यवस्थित यायला रस्ते नाहीत, लाईटची व्यवस्था नाही, नीट पाण्याची व्यवस्था नाही. पाईपलाईन मिशन कंपाऊंडमधून गेली, परंतु पिण्याच्या पाण्याचे आजही लोकांचे हाल होत आहेत. परंतु या सर्व समस्या पाहत असताना आमचा हाच विश्वास आहे की संग्राम भैया जगताप साहेब आमच्याबरोबर आहेत, मिशन कंपाऊंड बरोबर आहेत, ख्रिस्ती समाजाबरोबर आहेत आणि आम्हा सर्व मिशन कंपाऊंडचा पाठिंबा आणि ख्रिस्ती समाजाचा पाठिंबा आमचा भैयाला आहे. आणि परमेश्वराजवळ आमची हीच प्रार्थना आहे की इलेक्शनमधून ते निवडून यावं, उच्च पदावर विराजमान व्हावं, महाराष्ट्र राज्याचे आणि भारत देशाचे मंत्री बनावे अशी आम्ही प्रभू येशू चरणी प्रार्थना करतो. त्यांना या इलेक्शनसाठी शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो. धन्यवाद.
सर्व सभासद, व्यासपीठ, एका विशेष हेतूने आज आपण एकत्र आलेलो आहोत. येत्या 20 तारखेला ज्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत
आप पहचाना क्या?
त्या निवडणुकीकरता आपल्या शहराचे लाडके आमदार संग्रामभाई जगताप
होने के बाद बात करते हैं.
ओळखलं म्हणूनच बोल.
उभे आहेत आणि या ठिकाणी माझ्या अगोदर माझ्या सहकाऱ्यांनी जे आश्वासन दिलेलं आहे, एक धर्मगुरू या नात्याने, ख्रिस्ती धर्मगुरू या नात्याने माझा आणि स्वतः संग्रामभाईंचा जो संबंध आलेला आहे, येत आहे, वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते आमच्यासोबत असतात, आम्ही त्यांना बोलवत असतो. आपल्या सर्वांच्या हाकेला नेहमीच ते प्रतिसाद देत असतात आणि हाच प्रतिसाद सदैव जर आपल्याला पाहिजे असेल तर जी आपली कर्तव्य आहेत त्या निमित्ताने आपल्याला पार पाडावी लागणार आहेत. थोड्या वेळापूर्वी पवित्र शास्त्रामधून मी आपल्या संगती बोलत असताना तेच सांगण्याचा प्रयत्न केला की जी आपली कर्तव्य आहेत ती कर्तव्य येत्या 20 तारखेला आपल्याला घराच्या बाहेर येऊन, नाही का, काकडे साहेबांनी आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे सांगितलं, जरी त्या तो म्हणाला की मला जास्त बोलता येत नाही, पण खूप चांगला बोलला की घराच्या बाहेर या आणि जे बटन आपल्याला दाबायचं आहे घड्याळाचं ते दाबा, म्हणजे आपण त्यांच्या संगती आहोत आणि आपल्या त्या मतदारांनी ते भरघोस मतांनी निवडून येतील. हा उत्साह आपल्यामध्ये आपल्याला 20 तारखेला दाखवायचा आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने मी आपल्याला हे आश्वासन देतो आणि आम्ही तुमच्यासाठी प्रार्थना करत, परमेश्वर निश्चितच आमच्या प्रार्थना धुपाप्रमाणे पोहोचेल आणि जे सुवेश तुमच्या पदरामध्ये हवं आहे ते दिल्याशिवाय तो राहणार नाही. धन्यवाद.
जे आयोजक असतील त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण आले, त्याच्याबद्दल आपल्या सर्वांचे धन्यवाद मानतो.
सर्वांना माहिती आहे, <clears throat> 20 तारखेला मतदान आहे विधानसभेचं. संग्रामभैया जगताप यांना ओळखीची गरज नाही, प्रत्येक माणूस त्यांना ओळखतो. येत्या 20 तारखेला अनुक्रम नंबर 4 घड्याळ चिन्हावर संग्रामभैया उभे आहेत. संग्रामभैयाचा शेड्यूल खूप व्यस्त आहे, त्याच्यामुळं सचिन भाऊ जगताप आपल्यामध्ये आलेले, त्यांचे आभार मानतो. सगळ्यांनी टाळ्या जगात त्यांचं स्वागत करावं ही नम्र विनंती. संग्राम भैयाचं जे काम आहे ते सर्वांना माहिती आहे. आपल्या इकडे पण काही इश्यू आहेत कामाचे. जे मिशन कंपनीमधील लोक असतील त्यांना कोणाला जर काही बोलायचं असेल तर आपण बोलू शकता, त्यांच्यासमोर मांडू शकता. सचिन भाऊ त्यांच्या मार्फत एक काही आश्वासन देतील. आपल्या अडचणी त्यांना कृपया सांगा. कोणाला काही वाटत असेल, रस्त्याचं काम असेल, लाईटचं काम असेल, कृपया आपण त्यांना सांगा. म्हणजे आपल्या इथलच्या अडचणी, मिशन कंपनीच्या अडचणी सचिन भाऊंना कळतील आणि ते तुम्हाला त्याच्यात मार्गदर्शन करतील. तर कोणाला बोलायचं असेल तर कृपया त्यांनी बोलावं.
आपले राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार पक्ष यांच्यातर्फे मी प्रत्येकांना विनंती करतो की आपले लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांना आम्ही ख्रिस्ती बांधवांकडून प्रत्येकाकडून जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आमच्या सर्वांकडून त्यांना कायम त्यांचा पाठिंबा राहील. आणि तसंच आम्ही येत्या 20 तारखेला आपले लाडके आमदार संग्राम भैया जगतापांना विजयी करा आणि भरपूर मतं द्या, आम्ही हीच नम्र विनंती करतो.
20 तारखेला अनुक्रमांक 4च्या बटन दाबून संग्राम भैया जगताप यांना प्रचंड बहुमताने विजय करा आणि आम्ही संग्राम भैयांना आमदार म्हणून नाही तर मंत्री म्हणून निवड करा, हेच नम्र विनंती करतो. संग्राम भैया वन्स मोर.